गप्पा विथ पप्पा.
नमस्कार मंडळी. वारकरी संप्रदायात ज्ञानेश्वर महाराज म्हणजे भक्तीचा पाया आणि तुकाराम महाराज म्हणजे भक्तीचा कळस. असं असलं तरी त्यांनी त्यांच्या जीवनकाळात असंख्य यातना सहन केल्या. समाजात वावरत असताना अपमानाच्या खूप झळा सोसल्या. चला तर मग तुकाराम महाराजांचा असाच एक किस्सा आजच्या गोष्टीत ऐकूया.
कनकाई तुकाराम महाराजांचं आईचं नाव आणि बाबांचं नाव बोलोबा. का अशा पुण्यशील माणसाच्या पोटी आलेले संतान होते, ते पण पंढरीचे वारकरी होते. कनकाई सुद्धा वारकरीच होती, पंढरपूरला जाणारी होती. ही मुलं पण त्यांच्या मागून वारकरी होती. अशा त्यांच्या 8 पिढ्या वारकरी. आणि ज्याने 8 पिढ्या पांडुरंगाची भक्ती केली, ज्या कुलाचाराने 8 पिढ्या ज्या पांडुरंगाची भक्ती केली, तो असा जाऊ देईल काय अधोगतीने? त्याला लाज आहे ना ती, त्या परमेश्वराला लाज आहे, त्या जाणाऱ्याला नाही, कारण त्यांनी सेवा केलेली आहे. काही जण सांगायचे की बोलोबा दर्शनाला गेली, बोलोबा दर्शनाला गेली की पांडुरंग खाली डोकं करायचा. 8 पिढ्याच्या पूर्वपुण्यात त्यांनी काहीच मागितलेलं नव्हतं देवाकडे, फक्त दर्शन घ्यायचे, आनंद लुटायचे, न्यायचं, हे दे मला, ते दे मला, माझ्या मुलाबाळा, काहीच मागायचं नाही. तर एकदा त्यांची बायको म्हणाली मी येते बरोबर. तर त्यावेळी कनकाईला सांगितलेलं, तिथे काय मागशील, मागायचं नाही देवाकडे काय. तर ती पण तशी पतिव्रता होती, ती पण तशी मागणाऱ्यातली नाही. पण ज्यावेळी बोलोबा आणि कनकाई दर्शनाला गेली त्यावेळी देव हसला. त्यावेळी संतान नव्हतं त्यांना. तर देव हसला तर देवा का हसतोस, पण इच्छा आहे पण मागत नाहीस ना तू, तर काय तुला द्यायचं असेल ते दे, पण जे असं दे की तुझ्याकडे राहणार. तुकाराम महाराज हे जे सावजी ही जी मुलं दिली ती अशी दिली की तो भक्ती करता करता सावजी निघूनच गेला भक्तीत.
आणि तुकाराम महाराजांनी सगळा त्यांची, तुकाराम महाराजांची म्हणजे महाजन होते ते, महाजनकी करायचे. पूर्वी महाजन असायचे गावात, ते सगळा कर वसुली वगैरे करायचे गावाची, असे करायचे. कर्ज रोखे किती होते? 7 खटाऱ्या गाड्या कर्ज रोखे, कर्ज दिलेलं लोकांना, तारण जमिनी होत्या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या त्यांच्याकडे. तर ते 7 गाड्या जे कर्ज रोखे होते ते त्यांनी पाण्यात बुडवले. कुणीच माझं देणं लागत नाही. जे घरात साठलेलं अन्न होतं त्याची लुटी घातली, पाहिजे त्यांनी भरून न्यावं. दुष्काळ पडला त्यावेळेला अन्नधान्य सगळ्यांनी भरून नेलं, पण ज्यावेळी तुकाराम महाराजांची कमजोरी आली त्यावेळेला त्या परमेश्वराशिवाय कोण नव्हता त्यांच्या साथीला. मग अशा माणसाला मारू शकतो का कोण? अशा माणसाची भक्ती केवढी मोठी होती, निस्वार्थी भक्ती होती. मारणार तर मला मार, त्याला नको. भंडाऱ्याच्या डोंगरावर बसायचे जाऊन. आता कुठल्या डोंगरावर गेले, आता आवलीला कसं कळणार? आवलीला काय सांगितलं, तिथली धूळ उचल आणि कानाला लाव. ज्या ज्या धुळीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल त्या वाटेला गेलो मी. मग ती अशी आवली होती, ह्या काळ्याने सत्यानाश केला माझ्या संसाराचा म्हणाले. पण तुकाराम महाराजांना जेवण दिल्याशिवाय ती पाण्याचा थेंब सुद्धा घेत नव्हती आवली. किती प्रेम होतं तिचं. पण काळ्यावर मात्र तिचा कायम राग होता. तर एकदा कसं होतं, ती भंडाऱ्यावर जाते, तर तेवढ्यात विठ्ठल आला गुराख्याचं रूप घेऊन, लहान पोरगा. चाललीस कुठं? तर बाबा आमचं बुवा गेल्यात भंडाऱ्यावर, त्यांना शिदुरी पोचवाय जाते मी. हा मला दे की म्हणाला, मला दे की. हे तुला नाही, माझं बुवा गेल्यात, बुवानी खाल्याशिवाय कोणालाच नाही. मागत होता कोण देव, तिला माहित नव्हता तो देव आहे. तर त्या देवाने काय गंमत करायची, पायाला काटा टोचला. बाबळीचे काटे असायचे डोंगरावर, काटा टोचला आणि हिला पाय उचलायला, मग तिथेच बसली. आला धावत तिकडून, एवढा पोरगा, एवढा पोरगा गुराखी आला धावत आणि म्हणाल, मग काय झालं? अरे पोरा, त्या पायाला काटा लागला, त्या काळ्यानं फक्त पेरून ठेवलेत काटा माझ्यासाठी. पायाला का कुठे आहे कुठे आहे म्हणून तो पाय घेतला तिचा, पाय घेतला तर असा ओढून येत नव्हता, एवढा बसवलेला घट्ट. मग त्यांनी काय करायचं, त्या विठ्ठल रूपी मुलाने दाताने पायाचा काटा काढला. कुणाच्या? आवलीच्या. प्रत्यक्ष देव आसुसलेला पायाला तोंड लावायला जिच्या, तिची शक्ती किती होती.
हे सांगून पडण्यासारखं आहे कोणाला? तर तिथे कसं झालं की त्याने खड्डा खणून ठेवला तयार. आता झोपला की उचलून आणून टाकायचं, त्यातून माती ओढायची. जेसीबी नव्हत्या त्यावेळेला. आणि तुकाराम महाराजांना म्हणाला, चल आता इथलं कार्य तुमचं संपलेलं आहे, आता आपण जाऊया. मग ती संसार सांभाळत राहिली, हे गेले वैकुंठाला. हे का सांगावं लागलं? तर लोकांचं म्हणणं आहे की तुकाराम महाराजांची हत्या झाली. तर हत्या झालेली नाही, करायचा प्रयत्न होता, पण.